किल्ले पारगड येथे सहा जूनला होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचे नियोजन. मजरे कार्वे येथे एक जून रोजी महात्मा फुले विद्यालयात बैठक आयोजित. शिवभक्तांच्या मोठ्या सहभागासाठी नियोजनबद्ध तयारी.
किल्ले पारगड येथे सहा जून दोन हजार पंचवीस रोजी आयोजित शिवराज्याभिषेक आनंदोत्सव सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर चंदगड तालुक्यातील मजरे कार्वे येथील महात्मा फुले विद्यालयात रविवारी एक जून रोजी नियोजित बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. या बैठकीत शहीद जवान वेलफेअर फाउंडेशन मजरे कार्वे, ग्रामस्थ मंडळ पारगड आणि गडहिंग्लज येथील शिवभक्त यांच्या संयुक्त विद्यमाने पारगडावर होणाऱ्या सोहळ्याच्या तयारीचा आढावा घेतला जाणार आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही पाच जून रोजी सायंकाळी शिवभक्त पारगडावर मुक्कामासाठी दाखल होणार आहेत. भवानी मातेच्या मंदिरासमोर शाहिरी कला, हलगीवादन, संगीत भजन आणि गोंधळ अशा सांस्कृतिक कार्यक्रमांचा जागर पार पडणार आहे. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तसेच कोकण आणि बेळगाव जिल्ह्यातून हजारो शिवभक्त या सोहळ्यासाठी उपस्थित राहतात. दरवर्षी या सोहळ्याचं स्वरूप अधिक भव्य होत असून वाढत्या सहभागामुळे अचूक आणि सुसंगत नियोजनाची गरज भासत आहे. त्याच अनुषंगाने एक जून रोजी होणाऱ्या बैठकीसाठी शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे. शिवप्रेमी आणि राष्ट्रनिष्ठेचा प्रेरणादायी संगम असलेल्या या सोहळ्यासाठी सज्ज होण्याचा निर्धार या बैठकीतून होणार आहे.